नमस्कार मित्रांनो, आज चार ऑगस्ट अरबी समुद्रामध्ये कोकण किनारपट्टीलगत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. तसेच महाराष्ट्राच्या उत्तर परिसरावर एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. त्यामुळे राज्यातील आज काही भागांमध्ये पाऊस वाढणार आहे. काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे, तर काही भागांमध्ये संततधार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता, महाराष्ट्रालगत उत्तर भागामध्ये उत्तर प्रदेश आणि आसपासच्या परिसरावर एक हवेची चक्राकार स्थिती आहे. ही चक्राकार स्थिती संध्याकाळपर्यंत पश्चिम उत्तर दिशेला सरकत जाणार आहे. त्यामुळे राज्यात काही काही भागामध्ये पाऊस वाढणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर जोरदार पावसाचा अलर्ट आहे. काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. छोटी अपडेट आहे, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये सकाळपासूनच जोरदार पावसाचा अंदाज आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढणार आहे, कोणत्या भागांमध्ये रात्री मध्यरात्रीपर्यंत जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, या चक्राकार स्थितीमुळे गुजरातपासून तर इकडं विदर्भापर्यंत एक हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. त्यामुळे या पट्ट्यामध्ये मित्रांनो खूप जबरदस्त पाऊस चालू आहे. काही काही ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळत आहे. काही भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळ मिळत आहे. तर आज महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, नागपूर विभागाचा उत्तर भाग तसेच अमरावती, अमरावतीचा उत्तर परिसर या परिसरामध्ये पावसाचा जोर सर्वाधिक राहील. अचलपूर, वरुड, मुलताई, बेतूल, धरणी, अकोट या भागांमध्ये जोर जास्त आहे. अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. बुऱ्हाणपूर, बुऱ्हाणपूरच्या आसपासचा भाग मध्यम ते जोरदार तर काही काही ठिकाणी संततधार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. अमरावती विभागामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. हलका ते मध्यम तर अधूनमधून काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा या भागांमध्ये पावसाचा जोर राहील. मुख्यत्वे करून जो काही उत्तर भाग आहे, उत्तर भागामध्ये पावसाचा जोर आहे तो जास्त प्रमाणात राहील. यवतमाळचा उत्तर परिसर, दक्षिण भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. वाशिमच्या दक्षिण भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज. नाशिक, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये आज पाऊस जोर धरणार आहे. बऱ्याच ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी संततधार स्वरूपाचा पावसाचा अलर्ट आहे. मुख्यत्वे करून घाटमाथ्याच्या परिसरांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. अतिवृष्टीचा अलर्ट आहे. संततधार स्वरूपाचा पाऊस नाशिकच्या पश्चिम पट्ट्यातील घाटमाथ्याचा जो परिसर आहे या परिसरामध्ये आज आपल्याला बघायला मिळू शकतो. मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्व जिल्ह्यामध्ये कोकण विभागातील आज पावसाचा जोर आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी सर्वाधिक पावसाचा जोर राहील. इतरत्र हलका ते मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज.
पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि आसपासचा परिसर मुख्यत्वे करून पश्चिम पट्ट्यामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. कोकणालगतचा जो काही भाग आहे या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अलर्ट आहे. तर पूर्व भागामध्ये सर्वदूर असे हलक्या ते मध्यम पावसाला पोषक वातावरण आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. सोलापूर जिल्ह्यामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव ढगाळ वातावरण तसेच ढगाळ वातावरणासह हलक्या मध्यम सरी. दुपारनंतर मराठवाड्यात पाऊस वाढणार आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, परभणी, हिंगोली सर्वच भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता संध्याकाळपर्यंत आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरात देखील हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस या परिसरामध्ये देखील बघायला मिळेल. मध्यम तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचे वातावरण बहुतांश भागामध्ये बनताना बघायला मिळत आहे. नागपूर विभागामध्ये संध्याकाळपर्यंत जरी थोडाफार पावसाचा जोर कमी झाला, परंतु दिवसभरात बहुतांश भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागामध्ये अमरावतीचा उत्तर भाग आणि नागपूरचा उत्तर भाग या परिसरामध्ये तसं जोरदार तर काही काही ठिकाणी अतिजोरदार, काही भागामध्ये संततधार पाऊस होऊ शकतो. अतिवृष्टी काही परिसरामध्ये या भागांमध्ये बघायला मिळू शकते. दक्षिण भागामध्ये चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये जोर कमी राहील, हलक्या पावसाचा अंदाज आहे. वर्ध्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. ही होती मित्रांनो आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.